DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
महाराष्ट्रात पहिल्यांदाच नाशिकमध्ये टायमस लगेज आणि बॅकपॅक्सचा भव्य एक्सपिरियन्स सेंटर सुरू झाले आहे. उद्घाटन टायमसचे संस्थापक श्री सुमित तिवारी, सौ प्रीती तिवारी, विंजीतचे श्री अश्विन कंदोई, अशोका ग्रुपच्या आस्था कटारिया, या प्रसंगी श्यामला गुप्ता, हिंदी विद्यालयाचे माजी अध्यक्ष भारत सिंग आणि अध्यक्ष यशवंत सिंग यांच्या उपस्थित करण्यात आला. 2010 साली छोट्या उद्योगातून सुरुवात केलेल्या टायमसने गुणवत्ता, नाविन्य आणि विश्वास यांच्या जोरावर आज भारतातील अग्रगण्य लगेज ब्रँडपैकी एक म्हणून मान्यता मिळवली आहे. कंपनी आज 12 राज्यांमध्ये 500हून अधिक डीलर्ससह काम करत असून ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, मंत्रावरही उपलब्ध आहे. नाशिक येथील अत्याधुनिक उत्पादन युनिटमध्ये 800हून अधिक कामगार आधुनिक आणि टिकाऊ बॅग्स तयार करतात. आता टायमस जागतिक बाजारपेठेत प्रवेश करण्याच्या तयारीत असून नाशिकमध्ये स्वतंत्र निर्यात युनिट उभारले जात आहे. प्रत्येक प्रवास स्टायलिश बनावा टायमससोबत हे ध्येय घेऊन टायमसने आज भारतातील सर्वात मोठ्या एक्सपिरियन्स सेंटरपैकी एक नाशिकमध्ये सुरू केले आहे. या भव्य सेंटरला भेट देण्याचे आवाहन टायमसचे डायरेक्टर सुमित तिवारी यांनी नाशिककरांना केले आहे.
हे ॲक्च्युली टायमसचा शोरूम नव्हे, हे टायमसचा एक एक्सपिरियन्स सेंटर आहे. आम्ही महाराष्ट्रातले पहिले जण आहे की जे एक्सपिरियन्स सेंटर लोकांकडे घेऊन आलेलो आहे, जे टायमस युजर्स आहे. इथं लोकांना टायमसचे सगळं प्रोडक्ट एक अंडर वन रूफ बघायला भेटणार आहे. शोरूम तर तुम्ही खूप बघितलं असेल, पूर्ण भारतात बघितलं असेल, जगात बघितलं असेल, पण एक्सपिरियन्स सेंटर हे आम्ही लगेज इंडस्ट्रीमध्ये पहिल्यांदाच हे कन्सेप्टलाइज केलं आणि आम्ही नाशिकमध्ये प्रथमच घेऊन आलेलो आहे. असं मला एक टोटल 10 ते 12 एक्सपिरियन्स सेंटर आम्ही पुढच्या 2 वर्षात विविध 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 शहरात चालू करणार आहात. मी नाशिककरांना आवाहन करेल की जेव्हा ते महात्मानगर साईडला आले तर आमच्या एक्सपिरियन्स सेंटरला नक्कीच यायला पाहिजे आणि आम्हाला पण एक प्रोत्साहन भेटेल, एक मोटिवेशन भेटेल. तेच मोटिवेशन आम्ही फॅक्टरीत घेऊन जातो, लोकांशी डिस्कस करतो आणि एक काहीतरी वेगळं नवीन प्रोडक्ट बनवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
यात नवीन काय बघायला मिळणार आहे?
आमचे जे प्रोडक्ट्स आहे हे ग्लोबल ट्रॅव्हलसाठी आम्ही सगळे डिझाईन केलेले आहे. न्यू कन्सेप्ट घेऊन आलेलो आहे आम्ही डिझाईन्समध्ये पण. टायमस हे ड्युरेबिलिटीसाठी फेमस आहे. आमचं क्वालिटी मध्ये नाव आहे भारतामध्ये. सगळी क्वालिटी आणि ड्युरेबिलिटी आम्ही घेऊन चाललेलो आहे. ॲट the same time जे लोक टायमसचं प्रोडक्ट यूज करतात, it is more for a style statement also. So this is just not a luggage, but a very different kind of an experience you will have when you use Timex products.
Sir, नाव काय आपलं?
Sumit Tiwari.
DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.
त्वरित पाहिजेत हेल्पर व ऑपरेटर. सातपूर MIDC मध्ये बॅगेच्या नामांकित कंपनीकरिता महिला, मुली व पुरुष मुले कामासाठी पाहिजेत. आकर्षक पगार, दरमहा 15,000 ते 26,000 रुपये. संपर्क 7743899025, 9370187438, 8390265005, 9156850093, 9545643456, 8554075726.